शिवाजीनगर भुयारी मार्गाजवळ सुरू असलेल्या दुरुस्तीच्या कामादरम्यान मोठी जलवाहिनी फुटल्याने परिसरात पाण्याचा अक्षरशः महापूर आला होता. काही मिनिटातच मोठमोठे पाण्याचे फवारे उडू लागले आणि लाखो लिटर पाणी वाया गेलंय. अचानक घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागलाय.
प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास रस्त्याचे दुरुस्तीचे काम सुरू असताना जेसीबीने चुकून भूमिगत जलवाहिनीला धडक दिली. त्यानंतर प्रचंड दाबाने पाणी वर उडू लागले. काही वेळातच परिसरात पाणीच पाणी झाले. घटनेची माहिती मिळताच महानगरपालिकेच्या जलपुरवठा विभागाचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जलवाहिनीवरील पाण्याचा पुरवठा बंद करून दुरुस्तीचे काम हाती घेतले. या प्रकारामुळे शहरातील पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. एका बाजूला पाणी पुरवठ्याची वेळ कमी करण्यात येते आणि दुसरीकडे अशा बेपर्वाईमुळे लाखो लिटर पाणी वाया जाते, अशी टीका स्थानिक नागरिकांनी केली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाकडून टेस्टिंग करण्यात येत असल्याने पाईपलाईनमधून पाण्याचे फवारे उडाले असल्याची माहिती मनपा पाणी पुरवठा विभागाने दिली आहे. पण प्रत्यक्षदर्शी स्थानिक नागरिकांनी जेसीबीचा धक्का लागल्याने जलवाहिनी फुटल्याचे सांगितले.